केडगाव येथील लंडन किड्स प्री स्कूलमध्ये आजी आजोबांचा आनंद मेळावा उत्साहात पार पडला. नातवंडांनी आजी आजोबांच्या स्वागतासाठी सुंदर असा डान्स देखील बसवला होता. त्यानंतर प्रत्येक आजी आजोबा यांचं लहान मोठे खेळ घेण्यात आले. यामध्ये मनोरा बनवणे, संख्येचे क्रम लावणे, बॉल पास करणे, गाणे म्हणणे असे विविध खेळांचा आजी आजोबांनी आनंद घेतला. काही आजी आजोबांनी आपले मनोगत व्यक्त करून शाळेतील सर्व शिक्षकांना शुभेच्छा रूपी आशीर्वाद दिले.
आम्ही या ठिकाणी आलो तेव्हा आम्हाला स्कूल म्हणजे जवळपासची आणि चांगली पाहिजे होती, तर शोध करत होतो आणि देवाच्या दयेनं आम्हाला ही स्कूल लंडन स्किड छान मिळाली. प्रिन्सिपल चांगले आहे या ठिकाणचे, टीचर स्टाफ सगळा चांगला आहे आणि लेकरांची काळजी घेतात. विशेष करून अम, काही कंप्लेंट असली तर नोट याच्यावर अ, फोन करून सांगतात आणि खूप महत्त्वाचं आहे की लेकरांच्याकडून काही झालं तर ते फोन करून सांगतात, विचारपूस करतात आणि आम्हाला खूप छान स्कूल मिळाली ही आमच्या लेकरासाठी. अ, छान ॲक्टिव्हिटीज होतात तिथं आणि सगळ्या याच्यामध्ये माझी लेकरू म, स्नेहा अ, सना गडलिंगकर ही छान भाग घेते. आणि या ठिकाणी म्हणजे विशेष आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आजी आजोबाला कोणी विचारत नाही, <laughs> आजी आजोबा झाले की बस झालं, पण आज या ठिकाणी येऊन आम्हाला एक आमचे अ, शाळेचे दिवस आठवले, स्कूलचे दिवस आठवले आणि खेळामध्ये आम्ही भाग घेतला आणि खूप छान असं वाटलं.
लंडन किड्स प्री स्कूलमध्ये माझी नात म्हणजे माझ्या मुलीची मुलगी आहे रित्विशा रणदिवे. ही शाळा नेहमी फार चांगले चांगले उपक्रम करते आणि ॲक्टिव्हिटीज त्या मुलं फार ह्याच्यामध्ये मुलं हे घेऊन इथे फार चांगले तयार झालेले आहे. त्याचा मला फार अभिमान वाटतो. शाळेत नेहमी आम्ही कौतुक करतो. प्रिन्सिपल हे इकडे ॲडमिनिस्ट्रेशन एकदम एक फारच सुंदर. आणि जेव्हा मुलीच्या ह्याच्यावर मोबाईलवर एस एम एस आला की याच्यामध्ये ग्रँड पेरेंट्स डे साजरा केलेला आहे, मनाला इतकं बरं वाटलं की आपला आदरातिथ्य करणारं ही शाळा आहे. मला फार त्याचा अभिमान वाटतो आणि सर्वांचे ॲडमिनिस्ट्रेशनचं, प्रिन्सिपलचं खूप खूप धन्यवाद.
माझं नाव मंगला अरविंद मिसाळ. मी फक्त दोन ओळीमध्ये सर्व शाळेबद्दल सांगणार आहे. दृष्ट लागण्याजोगी शाळा, गालबोटही कुठे नसे, रुचिता मॅडम यांच्यामुळे लंडन किड्स ही छान असे, लंडन किड्स ही छान असे. धन्यवाद.
आज लंडन किड्स प्री स्कूल येथे आजी आजोबांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. रोज आमचा वेळ हा सगळ्या मुलांसाठी असतो. आजचा वेळ खास हा आजी आजोबांसाठी होता. अं, रोज काय होतं की आजी आजोबा सोडवायला वगैरे येतात, पण अं, एक आनंद किंवा जे आम्ही मुलांसोबत जे वेळ घालवतो, त्यांचे गेम्स घेतो. आज आम्ही आजी आजोबांसाठी गेम्स वगैरे घेऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला.
कार्यक्रमासाठी प्राचार्या रुचिता जमदाडे, निशिगंधा गायकवाड, सुप्रिया मुळे, सपना साबळे, कल्याणी शिंदे, प्रतिभा साबळे आदी शिक्षकांसह गायकवाड, साबळे मावशींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.